सिंधुदुर्गच्या राजकोट किल्ल्यावरचा शिवरायांचा पुतळा कोसळला ही घटना अत्यंत दुर्दैवी आहे. राज्यभरातल्या शिवप्रेमींमध्ये या घटनेनंतर संतापाची लाट उसळली आहे. पण अशा परिस्थितीतही राजकारण करण्याची संधी राज्यातल्या राजकारण्यांनी सोडली नाही. पुतळा कोसळल्यानंतर विरोधकांनी सरकारला लक्ष्य केलं, इथपर्यंत गोष्ट वेगळी होती. पण या घटनेतही औरंग्याचे गोडवे गायची संधी संजय राऊतांनी सोडली नाही. या दुर्दैवी घटनेतही औरंगजेब आणि मोगलांनी महाराजांचा कधी अपमान केला नाही असं म्हणत औरंग्याची वकिली करणारे संजय राऊत खरोखरच औरंगजेब फॅन क्लबचे वजीर असल्याचं दिसून आलं. छत्रपती संभाजी महाराजांना या औरंगजेबाने हाल हाल करून मारले. शिवाजी महाराजांना आग्र्यात दगाफटका करून मारण्याचा प्रयत्न केला. कित्येक मंदिरं तोडली. मराठी मुलकाचा अभिमान असलेले छत्रपतीचे सिंहासन फोडले आणि संजय राऊत म्हणतात औरंगजेबाने महाराजांचा अपमान केला नाही. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे महाराष्ट्राचं आराध्य दैवत. त्यांच्या पुतळ्याची अशी अवस्था होणं हे कुणालाही संताप आणणार आहे. या मराठी मातीवर मुघलांनी केलेले अत्याचार मतांसाठी लाचार झालेले राजकारणी विसरू शकतात, पण महाराष्ट्रातली जनता नाही. जिथे तिथे निर्लज्जपणे आमचा औरंगजेब किती ग्रेट आहे असं म्हणत फिरणाऱ्या संजय राऊतांना महाराष्ट्रातील जनता नक्कीच धडा शिकवेल.